हा, नुसते शाळेतच शिकवायचे आणि मुलांकडे काय नव्हतं लक्ष द्यायचं. हा, मग तीन मुलं होती त्यांना. किती?
तीन.
तीन. तिन्ही कुठे गेले? अमेरिका. शिकवलं खूप यांनी, जीवाचं रान करू करू. स्वयंपाक सकाळी करायचे ते शिक्षक बाई, नवऱ्याला डबा द्यायचे भरून, यांना द्यायचे, पोराला शिकवायचे, त्याला शाळेला पाठवायचं, आहे की नाही? पोरं फार चांगले शिकले. किती कुठे पाठवले त्यांनी?
अमेरिका.
आणि हे दोन कुठे होते? गावात. मग झालं, अंतिम समय आला. काय आला? अंतिम समय आला. हे दोन्ही मास्तर काय झाले? डोका आपटायला लागले.
<laughs>
म्हणजे आम्ही त्यावेळेस जर धर्म केला असता, जीवाला जर जाणलं असतं, धर्माला जर जाणलं असतं, तर आमच्यावर अशी वेळ आली नसती. कोणी सांगितलं? केव्हा पस्तावा आला ते त्यांना? अंतिम समय. मग ते शिक्षकांना बायकोला समजायला लागले, मास्तरींला, आणि मास्तरीन मास्तरला समजायला लागले, जाऊ दे म्हणे, आपली पेन्शन आहे, काय हरकत नाही म्हणे, इथं खाऊ म्हणे, त्यांचे अमेरिकेत गेले तर जाऊ दे, येऊ दे नाही आले नाही चालते. हो, तरी तू हे त्याला साथ द्यायला लागले. हे कशाच्या जोरावर?
पैशाच्या जोरावर.
आता पैसा खाता काय? एक जर मूल तुमच्याजवळ नसेल तर काही पैसा कामाचा नाही. तुमची जर त्या जीवाची सेवा होत नसेल तरी तो पैसा कामाचा नाही. मग त्या मुलं, एक मुलाला फोन केला, दुसऱ्या मुलाला, दुसऱ्या मुलाला, तिसऱ्या मुलाला, अरे म्हणे दिवाळी आली, चला म्हणे आपण जाऊया म्हणे. एक काय म्हणा मला वेळ नाही, दुसरा म्हणाला मला वेळ नाही. एकाच्या मनात आलं, तिसरा लहान, चला म्हणे आपले आईबाप कसे ते आपण जाऊया म्हणे. मग त्याने तिकीट काढले विमानाचे, आला. आल्यानंतर काय केलं, बायको म्हणे सासरी 2च दिवस थांबायचं, माहेरी 28 दिवस थांबायचं. माहेरी किती? एक महिन्याचं.
दोन.
किती महिन्याची सुट्टी होती? एक महिन्याची. बायकोनं काय म्हटलं, सासरी 2 महिने, एक 2 दिवस आणि तिच्या माहेरी 28. मग त्याने काय म्हटलं, तू तिथं थांब म्हणे, मी हे दोघे मास्तर हालायला लागले. आता त्याला कोण खाऊ घालणार, हेच तर मेसचा डबा खायला लागले. आता हालायला लागले, त्याला काय खायला खावायचं ना. हे जीवाचं लक्षण बघा काय आहे ते. हो मध्ये तुमचा सुपुत्र पाहिजे, ह्या हातामध्ये तरच तुम्ही जन्म दिल्याचं सार्थक आहे. काय आहे? जन्म दिल्याचा सार्थक आहे. नाही.
म्हणून त्या दोघांनी काय केलं, आला तो मुलगा, तो म्हणे 2 दिवस तुमच्या इथे मी थांबू शकतो. दोघे शिक्षक आणि शिक्षिकेच्या डोळ्यातून चांगल्या धर्म सोडून कर्माकडे गेले म्हणे वाईट. ज्यांना जन्म दिला, त्यांना शिक्षण दिलं, त्यांना नोकरीवर लावलं आणि आज अंतिम समयामध्ये तुमचा मुलगा तुमच्या जवळ नाही, किती दुर्भाग्य आहे म्हटले. मग त्या पूर्वायताना सांगितलंय, धर्म करत संसार.
काय सांगितलं? धर्म करत संसार. पहिले धर्म करा आणि मग संसाराकडे वळा.